नमस्कार, मी bhautorsekar. आज शरद पवार यांच्या व्यक्तिमत्वाविषयी थोडं बोलायची माझी इच्छा आहे, कारण माझे काही 100 जन्म झालेले नाहीत, पहिलाच जन्म आहे, पण मी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित हे आयुष्य संपलं आणि तेवढ्यात जर शरद पवारांच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास झाला नाही तर मग दुसरा जन्म घ्यायचा विचार करता येईल. हे सगळं का बोलावं लागतं, ह्यात आनंद नसतो. कुठच्याही व्यक्तीला लक्ष केल्यासारखं बोलणं हे आनंददायक नसतं. त्यांची गुणवत्ता, कर्तृत्व याच्याविषयी बोलायला आवडेल, पण ते असायला पाहिजे आणि दिसायला पण पाहिजे. प्रश्न असा असतो की 50 वर्ष एखाद्या क्षेत्रात घालवल्यानंतर तुम्ही मिळवलं काय? रेल्वेमध्ये 50 वर्ष, 40 वर्ष सेवा करून किंवा कुठच्या तरी सरकारी याच्यात कारकुनी करून एखादा माणूस रिटायर होतो, त्यालाही निरोप समारंभ देऊन बाहेर काढतात, तेव्हा मग त्याचं गुणगान करतात. तसे पवारांनी 75 वर्ष पूर्ण झाल्यावर आपले सत्कार करून घेतलेत. पण मला गंमत वाटते की इतकी वर्ष घालवल्यानंतर आपण आयुष्यात काय मिळवलं? मिळवलं याचा अर्थ पैसे नाही, ते गडगंज मिळवलेत त्यांनी, ते आपल्याला वेगळं इथे सांगायची गरज नाही. पण समाधान किती मिळवलं याचा पवार कधीतरी विचार करतात का, असा विषय डोक्यात येतो. कारण एक माणूस ठरवतो. मला एक मध्यंतरी एक 3-4 वर्षापूर्वी टीव्हीवर एक जाहिरात बघितलेली आठवते. एक माणूस आहे आणि त्याला कुटुंबवत्सल माणूस आहे, त्याला एक 6-7 वर्षाचा मुलगा असतो आणि तो जोरजोरात क्रिकेट खेळत असतो घरातल्या घरात. आणि बाप त्याला विचारतो की बाबा तू कोण होणार आहेस? तो म्हणतो क्रिकेटपटू होणार. वा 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 म्हणतो, छान आहे. मग थोडे दिवस गेल्यानंतर, म्हणजे थोडं काही दिवस जातात असं त्या जाहिरातीत दाखवलंय, मग तो पोरगा काहीतरी बॅडमिंटन खेळत असतो. मग तो काय करणार, नाही मी बॅडमिंटन खेळून त्याच्यातला कोणतरी होणार. मग अचानक ते एक दिवस ते मूल म्हणतं नाही मी आता वैमानिक होणार. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याला त्या क्षणी आवडली की तो वैमानिक होतोय, क्रिकेटपटू होतोय, आणखीन कोण सैनिक होतोय, वाटेल ते होत असतो. पवारांची अवस्था या व्यक्तिमत्वाची मला काहीशी त्या मुलासारखी वाटते की तेव्हा त्या गोष्ट आवडली की आता मला हेच करायचं आहे आणि याविषयी मला काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना वाटतं. पण त्यांच्या डोळ्यासमोर कुठलीही 50 वर्षात क्लिअर कट आयडिया नव्हती की त्यांना काय करायचं आहे. आत्ताच बघा ना तुम्ही, मध्यंतरी एक कोणतरी देवटा दिल्लीतला कोण होता, भगवान गोयल, पूर्वीचा तो शिवसेनेचा आहे, आता 2-3 वर्ष भाजपत आलाय. त्याने मोदींवर एक काही पुस्तिका काढली आणि आज के शिवाजी असं म्हटल्यानंतर हल्लकल्लोळ सुरू झालं.
मग शिवाजी महाराज कोण, त्यांच्याविषयी तुम्ही असं कसं बोलता वगैरे वगैरे वाद झाले. आता या वादात तरी पवारांनी पडायला हरकत नाही, पण त्या वादाच्या संदर्भाने बोलायचं तर ते त्या ठिकाणी बोलले शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी नव्हतेच. आता हा रामदास स्वामी आला कुठून मध्ये, त्याची काय गरज होती? पण असं काहीतरी त्रांगडं काढतात पवार. हा विषय मी एवढ्यासाठी घेतला की रामदास स्वामी शिवरायांचे गुरु होते का नव्हते हा इतिहास संशोधकांचा विषय. पवार इतिहास संशोधक नाहीत किंवा ते सगळं सोडून त्यांनी इतिहासाचं संशोधन सुरू करावं. पूर्वी एकदा त्यांनी असं विधान केलं होतं की अफजल खान काही महाराष्ट्रावर हल्ला करायला आला नव्हता, तो त्याच्या राज्याच्या सीमा वाढवायला आला होता. आता पवारांचं हे तर्कट किंवा तर्कशास्त्र घेतलं तर तो अजमल कसाब कोण आला होता आणि तो पण मुंबई कराचीला जोडायला आला होता असं म्हणायला लागेल. पण इतका थिल्लरपणे 50 वर्ष राजकारणात घालवल्यानंतर माणूस बोलतो याचा अजब वाटतं की हे विषय आपले नाहीत तर त्याविषयी बोलू नये, एवढंही पवारांना कळत नाही का? असेल कळत तर त्यांनी रामदास स्वामी गुरु का नव्हते याच्यावर चांगले 2-3 दिवस व्याख्यानं करावीत, हरकत नाही. तो इतिहास सगळा लोकांना समजावून सांगावा. जसे बाबासाहेब पुरंदरे 6-7 दिवसाची एक व्याख्यानमाला चालवायचे शिवचरित्रावर, पवारांनी चालवायला हरकत नाही. त्याच्यात दुसरा इतिहासाचा भाग किंवा दुसरा दृष्टिकोन येईल, हरकत नाही. पण नाही काय नाही, तसं काय करायचं नसतं. पवारांचा एक स्वभाव कसा आहे की कुठेतरी एक कार्यक्रम चालला आहे, कुठे समजा एक गायक गाणं म्हणतोय गावामध्ये आणि एक 700-800 लोक, 1000 लोक तिथे बसले, तिथे हळूच जाऊन उंदीर सोडून द्यायचा आणि मग त्या कार्यक्रमाचा चुथडा झाला की लांबून गंमत बघत उभे राहायचे. यापेक्षा अशी विधानं करण्याचा हेतू काय असतो? पवार म्हणजे कोण गावातलं एक टवाळखोर पोर नाही, 80 वर्षाचा वय झालेला माणूस आहे. हा माणूस जेव्हा अशी वाक्य बोलतो तेव्हा विचार असं वाटतं की तुम्हाला काय करायचं, तुम्हाला इतिहास संशोधन करायचं का, करा. अगदी बाबासाहेब पुरंदरे असतील किंवा तथाकथित ब्राह्मणी इतिहासकार आहेत कोण म्हणता तुम्ही, त्यांचं सगळं खोडून काढणारा इतिहास खोदून काढा, पण तसलं खोदायचं नाही, फक्त प्लॉट बघायचे, खोदायचं नसतं काय. त्या भूखंडामध्ये रस असतो, तिथे एक आपलं लेबल लावून ठेवायचं की कोणाच्या नावावर सातबारा आहे ते आणि त्याचे भाऊबंद भांडत बसले. हा जो उद्योग पवार करतात तेव्हा हे व्यक्तिमत्व समजायला अवघड जातं की कशाला त्यांनी असं विधान करावं.
शिवरायांचे गुरु कोण होते यात मी पडत नाही, कारण मी इतिहासकार नाही आहे, मला त्या इतिहासात पडायचं गरज वाटत नाही. मी वर्तमानातला आहे आणि पवारसुद्धा वर्तमानातले आहेत. तर वर्तमान काळाविषयी त्यांनी बोलावं ना. वर्तमान काळ म्हणजे 50 वर्ष जी काही 60 वर्ष शरद पवार राजकारणात किंवा सार्वजनिक जीवनात आहेत तेव्हा त्यांनी आपल्या गुरुविषयी बोलावं. मध्यंतरी म्हणजे मला वाटते 3-4 वर्ष झाली असेल, देशाचे नवे पंतप्रधान तेव्हा होते, आता जुने झाले कारण ते दुसऱ्यांदा आलेत, नरेंद्र मोदी. ते बारामतीमध्ये एका कार्यक्रमासाठी त्यांना बोलवलं होतं. योगायोग असा की तोच व्हॅलेंटाईन डे होता. व्हॅलेंटाईन डेमध्ये आपल्या प्रिय माणसाला हार, फुलं काय काय देतात, त्यामुळे त्याविषयी माध्यमामध्ये खूप चर्चा झाली. तर तिथे भाषण करताना नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी असं म्हटलं की पवार हे माझे राजकारणातले गुरु आहेत, त्यांचं बोर्ड धरूनच मी राजकारण शिकलो. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल पवार सहसा हात बोटं मोकळी ठेवत नाही, ते मुठी करतात, कारण कोण बोट पकडून पंतप्रधान होणं आपण आपले मागे पडतोय, तेव्हा ते आता कोणाला बोट पकडू देत नाहीत. पण मुद्दा असा आहे की पवार हे आपले गुरु आहेत असं नरेंद्र मोदींनी सांगितलं, तर पवार कधी RSSमध्ये नव्हते, RSSचा अभ्यासवर्ग घ्यायला गेले नव्हते. आणि मोदींचं सगळं सार्वजनिक, सामाजिक किंवा राजकीय शिक्षण हे RSSमध्ये झालेलं आहे, संघामध्ये झालेलं आहे. मग पवार जर तिथे एकदाही अभ्यासवर्ग घ्यायला गेलेले नसतील तर मोदींचे गुरु पवार कसे का होऊ शकतील? तर पवार एवढे सत्याच्या आहारी जाणारे असते तर त्यांनी तिथल्या तिथे मोदींना थांबवलं असं की बरं खोटं बोलू नका, मी तुमचा कधीही गुरु नव्हतो, हे सांगायला पाहिजे होतं. पण तेव्हा देशाचा पंतप्रधान आपल्याला गुरु मानत असेल तर ते आवडत होतं, त्यामुळे तो खोटा गुरु म्हणून स्वतःला मिरवून घ्यायला आवडलं. आता शिवरायांचा गुरु काढण्यापेक्षा तुम्ही कोणाचे गुरु आहात किंवा तुमचे कोण गुरु आहेत याच्याबद्दल बोला ना, वर्तमान काळाबद्दल. रामदास स्वामींपर्यंत जायची गरज नाही, वर्तमान काळाबद्दल बोला. वर्तमान जर तुम्ही पाय रोवून उभा राहिलात तर इतिहास खोदून काढता येतो, पण काहीतरी उडानटप्पूपणा करू नये. रामदास स्वामींपर्यंत जाण्यापेक्षा आपल्याला मोदी बोलले तेही खोटं होतं हे सांगायची हिंमत पाहिजे, ती सांगायची हिंमत नाही. बरं त्यांचं सोडून द्या नरेंद्र मोदीचं, थोडं 30-40 वर्ष मागे जाऊ. शरद पवार हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र मानले जातात आणि पवार जागोजागी प्रसंग येईल तेव्हा सांगतात की आपण यशवंतरावांकडून वसा घेतला, वारसा घेतला, काय त्यांना गुरु मानलं वगैरे वगैरे सांगतात.
मग यशवंतराव आपले कसे गुरु आहेत आणि त्यांच्यापासून आपण काय शिकलो हे सुद्धा शरद पवारांनी सांगितलं पाहिजे, पण त्याचा उल्लेख नाही. योगायोग असा आहे की यशवंतराव खरंच महान होते, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची पाळंमुळं रोवली. संपूर्ण मराठा समाज आणि त्याच्याबरोबर इतर लहान सहान जातीपातींना एकत्र घेऊन आज ज्याला सोशल इंजिनिअरिंग म्हणतात त्याचा सगळ्यात मोठा पहिला प्रयोग यशवंतरावांनी केला 50-60 वर्षापूर्वी. ते जर गुरु असतील तर त्यांच्यापासून शिकायला पाहिजे होतं पवारांनी. यशवंतरावांचं राजकारणात कसं बोलावं याविषयीचं फार सुंदर विधान आणि वचन आहे. दुर्दैव असं की शरद पवार ते शिकले नाहीत, दुसरे एक पवार शिकले. त्या दुसऱ्या पवारांचं नाव आहे उल्हास पवार. मध्यंतरी विधानसभेचे निवडणुका झाल्या होत्या आणि मतमोजणी बाकी होती, तेव्हा बहुतेक ABP माझाच्या कार्यक्रमामध्ये उल्हास पवार आले होते आणि तिथे त्यांनी एक यशवंतरावांची आठवण सांगितली. बरं, यशवंतराव, SM Joshi अशा जुन्या नेत्यांच्या आठवणी उल्हासरावांनी सांगितल्या. त्याच्यात त्यांनी केलेलं एक विधान फार महत्त्वाचं होतं, म्हणजे सांगितलेली आठवण महत्त्वाची होती की यशवंतराव म्हणायचे की राजकारणात काम करणाऱ्याने काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये याचं भान राखलं पाहिजे. आणि आपण उल्हास पवारांना ओळखतो, ते अतिशय मर्यादा पाळणारे सच्छील राजकारणी आहेत. आपल्याकडून अतिशयोक्ती बोलली जाऊ नये याची ते काळजी घेतात. म्हणजे ते पवार यशवंतरावांपासून त्यांनी दिलेला धडा शिकले, पण ते डिमडिम पिटत फिरत नाहीत की यशवंतराव आमचे गुरु होते. मात्र शरद पवार जे आपला वारसा यशवंतरावाचा आहे म्हणतात, गुरु यशवंतराव आहे म्हणतात, त्यांनी दिलेला धडा काय शरद पवार शिकले नाही. शिकले असते ते रामदास स्वामी वगैरे असली विधानं पवारांनी केली नसती. याचं कारण काय बोलू नये याचं भान राखलं असतं. पवार वेळोवेळी असं बोलतात. तुम्हाला माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात बोलताना त्यांनी मल्ल या शब्दाबरोबर मी कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष आहे आणि कुस्ती मल्लाशी पैलवानाशी लढवली जाते, अशाशी लढवली जात नाही, असं करून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी एक अश्लील संदर्भ जोडला होता. हे बोलू नये असं यशवंतरावांना म्हणायचं होतं. यशवंतरावांना काय म्हणायचं होतं तर त्यांच्यापासून एवढं जर शिकले असते तर त्या निवडणूक प्रचारात पवार असं बोलले नसते. पण पवारांना गुरुची गरजच नाही. तेच गुरु असतात, तेच शिष्य असतात, तेच इतिहासकार असतात, ते वैज्ञानिक असतात, ते काय म्हणतात ते डिटेक्टिव्ह असतात, ते सगळे असतात, ते स्वतः प्रेषितसुद्धा असतात. आता तर नवीन मी ऐकलं की त्यांचे नवे भक्त आहेत संजय राऊत, ते म्हणाले पवार हे विठ्ठल आहेत. हरकत नाही बाबा, मग पंढरपुरात जाऊन कडेवर हात घेऊन तरी उभे राहा, कटीवर हात. मग काय चाललंय? आपल्या व्यक्तिमत्वाचं इतकं कार्टून करायची गरज नव्हती, कार्टून करायची गरज नव्हती. ज्यावेळेला तुम्ही बोलता, वागता, त्याचा समाज मनावर परिणाम होतो. असं मला या निमित्ताने एक गोष्ट मुद्दाम सांगावीशी वाटते की जाणीव किती असावी लागते माणसाला. मी दोन उदाहरणं देईन यातली, मोठी उदाहरणं आहेत की CD Deshmukh हे देशाचे अर्थमंत्री होते आणि ते एका अशा सेलिब्रिटीच्या कुठच्या कार्यक्रमाला गेले होते आणि तेव्हाची अतिशय लोकप्रिय अभिनेत्री नरगिस ही त्यांच्याकडे गेली आणि म्हणाली मला तुमची सही हवी आहे, स्वाक्षरी हवी आहे. ते म्हणाले हरकत नाही, देतो तुला स्वाक्षरी. तर तिने 100 रुपयाची नोट पुढे केली. तर पटकन CD Deshmukh म्हणाले की मी याच्यावर सही देणार नाही, कारण तू जी नोट माझ्यासमोर आणलीस त्याच्यावर रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर म्हणून माझीच सही छापलेली आहे. या नोटेच्या कोऱ्या भागावर मी जर सही केली तर ती दुर्मिळ नोट होईल आणि एक नोट चलनातून बाजूला होईल. देशाचा अर्थमंत्री म्हणून मी याच्यावर सही करणार नाही. केवढं भान आहे बघा, याला भान म्हणतात. काय करावं, काय करू नये, काय बोलावं, काय बोलू नये याचं भान असावं लागतं. ते भान पवारांकडे आहे का? आपल्याला सापडणार नाही. ही मोठी माणसं असतात, त्यांच्याकडून आपण शिकावं लागतं. दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगेन की आपण डिस्नेची व्यवस्था, शेकडो कार्टून्स फिल्म तुम्ही बघितल्या असतील. वॉल्ट डिस्ने हा त्याचा जनक होता डिस्नेलँडचा आणि डिस्ने ह्या फिल्म किंवा कार्टून फिल्मचा. तर हा माणूस हा चेन स्मोकर होता, एकावर एक सिगरेट पेटवून सतत सिगरेट ओढणारा होता. पण या माणसाचा हातात सिगरेट असलेला फोटो सापडत नाही. तर त्याला एकाने विचारलं होतं असं का? तो म्हणतो माझा फोटो लहान मुलं, माझी कार्टून फिल्म ही लहान मुलं बघतात आणि लहान मुलं जेव्हा बघतात तेव्हा माझ्या हातात असलेली सिगरेट जर त्यांनी बघितली तर त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होईल, म्हणून माझा सिगरेट हातात असलेला फोटो मी कधी काढू दिला नाही आणि तुम्हीही काढू नका. याला भान म्हणतात. यशवंतराव जे सांगतात ना, काय बोलावं आणि काय बोलू नये, त्याच्यात हे सगळे संदर्भ येतात. काय बोलावंच नाही, काय करावं आणि काय करू नये, कुठल्या प्रसंगी करावं आणि कुठल्या प्रसंगी करू नये याचं हे भान फार महत्त्वाचं असतं.
आणि आयुष्य वाढत जातं, सरकत जातं, तसतसं माणूस शिकून जेव्हा प्रौढ आणि अनुभवी होतो तेव्हा हे गुण आपोआप येत असतात. त्याच्यासाठी कोणी गुरु लागत नाही. गुरुची एक वर्णन आहे, जो जो जयाचा घेतला गुण, मला वाटतं एकनाथी भागवतामध्ये आहे, जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरुसी आले अपारपण जगसंपूर्ण गुरु दिसे. अख्खं जग गुरु असतं. सामान्य श्वापद, पशुपक्षी, पाळीव जनावर, लहान बाळं या सगळ्यांकडून आपल्याला शिकता येतं. मुद्दा शिकण्याचा असतो. पवारांनी आयुष्यातली 50-60 वर्ष सार्वजनिक जीवनात घालवली, पण माणूस काही शिकला नाही असं दुर्दैवाने म्हणावं लागतं. तेव्हा त्यांचे गुरु कोण होते ते महान असतील, पण प्रश्न असा असतो की गुरु किती मोठा असला तरी शिकणं हे विद्यार्थ्यावर अवलंबून असतं. पवार आयुष्यात काही शिकले का हा प्रश्न विचारावा असा वाटतो, कारण त्यांना जर शिकले असते तर आज या अवस्थेत जायची वेळ आली नसती. त्यांच्याकडे गुणवत्ता आहे, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, पण वृत्ती इतकी चंचल आणि टिवल्या बावल्या करण्याची आहे की अख्खं आयुष्य आणि अख्खं राजकारण त्यांनी टिवल्या बावल्या करण्यात घालवलं. जसं आपण बघतो की तो कन्हैया कुमार गेली 18 वर्ष JNUमध्ये आहे आणि काय शिकलं हे कोणाला सांगता येत नाही. पवार तर 50 वर्ष कुठलीही जगाच्या युनिव्हर्सिटीत आहेत, पण ते नेमके काय शिकले हे सांगता येत नाही. तेव्हा ते कोणाचे गुरु आहेत किंवा त्यांचे गुरु कोण आहेत यापेक्षाही याचा आधी त्यांनी शोध घ्यावा, मग इतरांचे गुरु कोण होते हे शोधायला हरकत नाही. आज इतकंच, नमस्कार.